नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर बेल आयकन दाबायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार आणि कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत. संपूर्ण
पणन महासंघाची नुकतीच बैठक झाली. सध्या निधीअभावी कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यास विलंब होऊ शकतो. त्यामुळे महासंघाने राज्य सरकारकडून आर्थिक मदतीची मागणी केली. मुख्यमंत्र्यांनी या याबाबत सकारात्मकता दर्शवली आहे. राजाभाऊ देशमुख, अध्यक्ष, कापूस उत्पादक पणन महासंघ. दिवाळीनंतर कापूस खरेदीला मुहूर्त, पणन महासंघाला मिळाली परवानगी, भारतीय कापूस महामंडळ सोबत होणार करार, सोयाबीन खरेदीस सुरुवात. राज्यात यंदा कापसाचा पेरा मोठ्या प्रमाणात झाला असून विदर्भातील धान उत्पादक जिल्हे वगळल्यास हेक्टरी लागवड क्षेत्रात लक्षणीय वाढ झाली आहे. केंद्र सरकारने लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव पाच पाचशे एकोणऐंशी रुपयांनी वाढवून आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कल. राज्यात अकरा झोनमध्ये प्रत्येकी दहा केंद्रांचा प्रस्ताव. कापूस उत्पादक महासंघाला उपभोक्ता म्हणून सहभागी केल्याने खरेदीवर ताण कमी होईल. सीसीआय आणि पणन यांच्यात लवकरच करार होण्याची शक्यता आहे. राज्यातील अकरा झोनमध्ये प्रत्येकी सुमारे दहा खरेदी केंद्र सुरू करण्याचा प्रस्ताव मांडण्याची माहिती आहे.
चला तर जाणून घेऊया काही बाजार समित्यांचे बाजारभाव. वरोरा बाजार समिती लोकल, आवक एकशे बावीस क्विंटल, परिमाण क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस. बाजार समिती भद्रावती बाजार समिती, आवक सहासष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर सहा हजार आठशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. किनवट बाजार समिती, आवक सतरा क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. सानवेर बाजार समिती, आवक सहाशे क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे प्रति क्विंटल. काही कंपन्या खाजगी घेवाले. नेपोलियन प्रायव्हेट लिमिटेड, आवक दोनशे बारा क्विंटल, किमान दर सहा हजार रुपये, कमाल दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दहा रुपये प्रति क्विंटल.
सर्वसाधारण
काही खाजगी बाजार समित्या आहे. किसान मार्केट यार्ड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, आवक अकरा पॉईंट सात क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
वडोदरा चंद्रपूर कापूस खरेदीसाठी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने महाराष्ट्र राज्य कापूस पणन महासंघाला परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे भारतीय कापूस महामंडळ सीसीआय आणि पणन महासंघ यांच्यात लवकरच करार होण्याची शक्यता आहे. सध्या पणन महासंघाकडे आर्थिक निधीची कमतरता असल्याने महासंघाचे अध्यक्ष व उपाध्यक्षांनी राज्याचे मुख्यमंत्री यांची भेट घेऊन आर्थिक मदतीची मागणी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे समजते. या हालचालीमुळे दिवाळीनंतर कापूस खरेदीला प्रत्यक्ष मुहूर्त मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.